नमस्कार, मी Ravindra Laxman Kamble, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटी सरचिटणीस व मैत्री ग्रुप संस्थापक अध्यक्ष. महाराष्ट्रामध्ये गेले आठवडाभर पाऊस असल्याने रोगराईचे प्रमाण वाढलेले आहे. रोगराईमध्ये डेंग्यू, ताप, चिकनगुन्या यांची साथ चालू आहे. तरी आपल्याला याची जर लक्षणे जाणून घ्यायची असेल तर डोकेदुखी, उलट्या, ताप, डोळ्याच्या खाली खाज येणे, पोट दुखणे, हातपाय थंड पडणे, बीपी कमी होणे अशा आजाराची जर लक्षणे आढळली तर आपण नजीकच्या सरकारी किंवा खाजगी दवाखान्यात उपचार करून घ्यायचे आहेत किंवा आपल्या आशा वर्कर्स काम करत आहेत त्यांनाही त्यांची नोंद करून आपल्याला ते मदत करतील. तरी नजीकच्या आपल्या आशा वर्कर्स असतील, सरकारी किंवा खाजगी दवाखाने असतील, तेथे जाऊन कळविणे किंवा उपचार घेणे अनिवार्य आहे. त्यासाठी आपण आपल्या घरी पाणी उकळून किंवा गाळून प्यावे ही नम्र विनंती.